नमस्कार, मी आशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष सं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो हिंगोली जिल्हा सिंचन संघर्ष समितीचा आणि हिंगोली जिल्हा संघर्ष समितीने दिनांक नऊ सप्टेंबर रोजी जिल्हा अधिकारी कार्य कार्यालयावर मोर्चा आयोजित केलेला आहे मोर्चा आयोजित केलेला आहे आणि या मोर्चाला नदीकाठच्या संपूर्ण खेड्यापाड्यातील शेतकरी वर्ग, मजूर वर्ग आणि शेतकऱ्या सर्व जनतेने या मोर्चामध्ये सहभाग घेऊन हिंगोली जिल्ह्यातून जे इसापूर धरणामध्ये खरबी खरबीचं जे बंधारा आहे त्या खरबीच्या बंधाऱ्यामधून हिंगोली जिल्ह्यातलं पाणी इसापूर धरणामध्ये पळवण्याचा त्यांनी एक मार्ग काढलेला आहे आणि या मार्गाच्या अंतर्गत त्यांनी हिंगोली जिल्ह्यातलं पाणी हे इसापूर धरणामध्ये नेण्याचं सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, एकोणीसशे ब्याऐंशी ते ब्याऐंशीच्या काळामध्ये एकाहत्तर ते ब्याऐंशीच्या काळामध्ये इसापूर हे धरण झालं. त्या धरणाचं पाणीसुद्धा नांदेडलाच वळवण्यात आलं. त्याच्यानंतर सिद्धेश्वर धरण झालं, त्याचंही पाणी नांदेडलाच वळवण्यात आलं. त्याच्यानंतर एकोणीसशे अडुसष्टला तुमचं येलदरी धरण झालं, त्याचंही पाणी नांदेडलाच वळवण्यात आलं. परंतु आजपर्यंत हिंगोलीच्या जनतेला कोणताही सिंचनाचा फायदा झाला नाही, त्यांच्या शेतकऱ्याला कोणताच प्रकारचा फायदा झाला नाही. महाराष्ट्र सरकारनं आत्ता वेळेस माननीय यशवंतराव चव्हाण असताना मुख्यमंत्री, त्याच्यानंतर वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर शरद पवारजी मुख्यमंत्री होते आणि हिंगोली जिल्ह्यासाठी आज कोरडाच राहिलेला आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी त्याचा कोणत्याही प्रकारचा येलदरी धरणाचा फायदा झाला नाही, सिद्धेश्वर धरणाचा फायदा हा नांदेडला झालेला आहे, इसापूर धरणाचा फायदा हा नांदेडला झालेला आहे. परंतु जो हिंगोलीचा जो परिसर आहे, जो बाळापूरच्या अलीकडचा बाळापूरच्या अलीकडचा जो परिसर आहे, जे नांदापूर आहे, हरवाडी आहे, त्याच्यानंतर सोडेगाव आहे, त्याच्यानंतर रेणापूर आहे, पूर आहे, कंजारा आहे, सावंगी आहे, अशा प्रकारची हे जे जे गावं आहेत आणि हिंगोली प्रॉपरचे हिंगोलीच्या जवळचे गावं खरबी आहे, ते अशा प्रकारच्या गावाला त्याचा कोणत्याही प्रकारचा आतापर्यंत त्या शेतकऱ्यांना फायदा झालेला नाही, त्याचा अनुशेष काही त्यांनी भरून काढलेला नाही. परंतु कारण असं आहे की बाळापूरजवळ जे सापळी गाव आहे त्या सापळी गावामध्ये सापळी धरण बांधण्यासाठी बऱ्याच वर्षापासून शासनाची तयारी होती आणि शासनाने त्याच्या स संदर्भात ते काम सुरूही केलं होतं. त्याचे कॅनॉलसुद्धा बांधले आणि कॅनॉल बांधल्याच्यानंतर ते पाणी उंबरीपर्यंत, नांदेडमध्ये उंबरीपर्यंत त्याची व्यवस्था केली होती नांदेडमध्ये आणि अशा प्रकारचं ते सापळी धरण होतं. सापळी धरणाला गावोगावातील ज्या खेड्यापाड्यातील कळमनुरीच्या सर्व जे जे खेड्यातले लोक आहेत त्या कळमनुरी तालुक्यातल्या जनतेने ज्यावेळेस विरोध केला, आतापर्यंत सापळी धरण हे काही झालं नाही. पण सापळी धरण झालं नाही म्हणून त्यांनी आता नवीन मार्ग शोधला आणि नवीन मार्ग असा शोधला की बा सापळी धरणामध्ये आता सापळी धरण तर काय होणार नाही आणि सापळी धरणामध्ये काय पाणी येणार नाही. त्याच्यानंतर शासन शासनाकडे एवढं मोठं बजेटसुद्धा नाही की त्या शासनाची जी निविदा काढली होती त्या काळामध्ये ती फार कमीमध्ये होती. आज जी निविदा जी का काढली तर ती करोडोमध्ये जाईल आणि करोडोमध्ये गेल्याच्यानंतर शासनाला ते परवडणार नाही, कारण शासन हे पहिलंच कर्जबाजारी झालेलं आहे, शासनावर दुनियाचं कर्ज होऊन बसलेलं आहे. परंतु आता त्यांचा एक सोपा मार्ग की हा पाणी जे खरबीपासून इसापूर धरणामध्ये सोडण्याचं त्याने काम केलं आणि खरबीपासून म्हणजे शेनगावहून जी येणारी जी नदी आहे ती खरबीपासून ते नांदापूर म्हणजे डोंगरगाव पुलापर्यंत इथपर्यंत वाळवंट तर राहणारच नाही, कारण ज्यावेळेस नदी कोरडी पडेल त्याच्यात वाळू तर लोक उपसून घेऊन जातील, पूर्ण वाळू तर घेऊन जाणार आणि वाळू घेऊन गेल्याच्या नंतर त्या शेतकरी काय करणार किंवा नदीला पाणी नाही म्हणून बाकीचे सो शेतकरी तिथं नांगर फिरणार आणि शेती काढणार, त्या नदीचा कोणताच उपयोग होणार नाही. कारण ती कयाधू नदी ही जी पवित्र नदी मानल्या जाती, कयाधू नदी की त्याला कायाधू म्हणतो की बा तिच्यामध्ये आपण आंघोळ केली तर माणसाची जी आत्मा शुद्ध होते, ती कयाधू जे नदी आहे ती कोरडी होणार आणि जमीनच होणार आणि आपणाला कयाधू नदी ही कधी होती कधी काळी होती असं कधीच वाटणार नाही, कारण पूर्ण तिथं शेती होईल, वाळवंटाचा तर प्रश्नच निर्माण होणार नाही. ह्याच्यासाठी कळमनुरीच्या जनतेने आणि हिंगोलीच्या जनतेने आणि त्यांच्या संघर्ष समितीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये सांगितलं की हा बंधारा रद्द करण्यात यावा आणि हा बंधारा रद्द करून या कयाधू नदीचं पाणी जे आहे ते जे सिंचनासाठी, पिण्यासाठी, जनावरांसाठी, गुरासाठी, शेतकऱ्यांसाठी, यांच्यासाठी, बोरसाठी हे जे जे पाणी आहे ते आम्हाला स सर्वांना त्याचं मिळालं पाहिजे. कारण आम्हाला दुसरा कुठूनही कोणत्या प्रकारचं पाण्याचा जो हे आहे स्रोत आहे ते कुठूनच नाही आहे. फक्त एकमेव अशी नदी आहे हिंगोली आणि कळमनुरीसाठी, ती कयाधू नदी आहे. तर याच्यासाठी त्यांनी विरोध म्हणून विरोध म्हणून उद्या दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर सकाळी दहा वाजता सकाळी दहा वाजता ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे आणि त्या ट्रॅक्टर मोर्चाच्या अंतर्गत सर्व हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, म्हणजे व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, मजूरदार वर्ग असेल, ते या सर्वांनी या मोर्चामध्ये सहभाग होऊन आपणाला खरबी धरणातून जे वळवणारं इसापूरचं जे पाणी आहे तर ते पाणी आपणाला रोखणे हे आज अत्यंत गरजेचं आहे. रोखणे हे आपणाला आज अत्यंत गरज आहे, कारण ही कयाधू नदी या दोन तालुक्यात हिंगोली, सेनगाव आणि कळमनुरी या तालुक्यामध्ये या सर्व जनतेची तहान भागवणारी नदी आहे आणि एक अशी पवित्र नदी आहे, तिला एक पवित्र स्थान आहे, तर ते आपल्याला रोखणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, उद्या आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं सामील व्हावं आणि आपल्या मोर्चामध्ये सामील होऊन याला विरोध करावा आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये विरोध करावा. आणि या संघर्ष समितीने जे निवेदन दिलेलं आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, त्याच्यामध्ये हिंगोलीचे आमदार माननीय तानाजी मुटकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे शिवाजी माने साहेब आहे, संतोष बांगर साहेब यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना स्वतः स्वतःच्या हस्ते जाऊन त्यांची स्वतः भेट घेऊन त्यांना हा बंधारा कॅन्सल व्हावा, हा बंधारा रद्द व्हावा म्हणून त्यांनीसुद्धा पत्र दिले. माननीय गजानन घुगे साहेब, दिलीप चव्हाण आणि दिलीप चव्हाण, पुष्पाताई उत्तम कुरोडे सरपंच मसोड, उत्तम कुंडलिक कुरोडे सामाजिक कार्यकर्ता, जलसिंचन संघर्ष समितीचे सर्व कार्यकारी कार्यकर्ते व अधिकारी आणि सर्वपक्षीय सर्वपक्षीय लोकांनी त्याला निवेदन दिलेलं आहे. तर आपण सर्वांनी यांना संघर्ष समितीला सहकार्य करावं आणि हा बंधारा रद्द करावा आणि जास्तीत जास्त संख्येने मोर्चात, ट्रॅक्टर मोर्चात पायीसुद्धा जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी यावं आणि हा मोर्चा सक्सेस करावा आणि हा बंधारा रद्द करावा. आणि हा जर बंधारा रद्द नाही जर झाला तर त्वरित हा जर बंधारा रद्द नाही झाला तर चोवीस तारखेपासून संघर्ष समिती आणि हिंगोलीतली जनता ही कलेक्टर ऑफिससमोर, जिल्हाधिकारी स आधी ऑफिससमोर ही उपोषणासाठी बसणार आहे, याची सुद्धा नोंद घेण्यात यावी. तर मित्रांनो, आपण जरूर सर्वांनी आपल्या कयाधू पवित्र नदीचं जे पाणी दुसरीकडे वळवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न हाणून पाडा आणि तो बंधारा रद्द करण्यासाठी आपला संघर्ष, आपली उपस्थिती, आपण सर्वांनी येऊन या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवा आणि शासनावर असा दबाव आणा की बघा की शासन म्हणलं पाहिजे की आम्ही हे बंधारा रद्द करतो. अशा प्रकारचं जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी येऊन आपण उपस्थित राहावं.